नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा भिजवल्यानंतर दुप्पट होतो. तर याला मी एका इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये आपण याला भिजवणार आहोत. तर या साबुदाणा मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुणार आहे. साबुदाण्यामध्ये पाणी घालून मी याला छानपैकी चोळून चोळून छान धुवून घेणार आहे. याने काय होईल, याने आपला साबुदाणा जो आपण साबुदाण्याची खिचडी जेव्हा बनवतो तेव्हा ती चिकट होते आणि आपण हा स्वच्छ असा धुतला की तो चिकट होत नाही आणि छान मोकळा असा भिजला जातो. तर इथे मी दोन ते तीन पाण्याने साबुदाणा छान धुतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. संपूर्ण साबुदाणा यामध्ये भिजला गेला पाहिजे, एवढं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं आपलं बोट इथे भिजलं गेलं पाहिजे एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता या प्रमाणामध्ये. तर इथे चार ते पाच तास मी साबुदाणा छानपैकी भिजू देत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्रभरही याला भिजवू शकता. तर इथे पाच तास झालेले आहेत आणि आता आपण बघूया आपला साबुदाणा कसा भिजलेला आहे ते. तर तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा दुप्पट हा साबुदाणा भिजलेला आहे, पूर्णपणे मोकळा असा हा झालेला आहे. आणि जर वाटत असेल की हा चिपचिप वाटतोय आणि व्यवस्थित जर भिजलेला वाटत नसला तर यामध्ये आपण एक किंवा दोन थेंब पाणी घालून याला छानपैकी मोकळा करून घेऊ शकतो. कधीकधी आपण साबुदाणा भिजवायला विसरून जातो, तर अशा वेळेला काय करायचं, साबुदाणा हा भाजून घ्यायचा आणि साबुदाणा हा भाजल्याने काय होतं, तो हलका होतो आणि त्याला भिजायला थोडासा वेळ कमी लागतो. साबुदाणा भाजून झाल्यानंतर त्याला थंड करायचं आणि त्याला भिजत घालायचं, जवळजवळ एक तास तरी लागतो. तर अशा प्रकारे आपण साबुदाणा भिजवून घेऊ शकतो.
तर इथे मी शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत. वाटीभर शेंगदाणे आहेत, तुम्ही बघू शकता हे आतपर्यंत छानपैकी भाजलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोणी कोणी काय करतं की हे अख्खे शेंगदाणे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये वापरतात आणि हिरवी मिरची ही कट करून घेतात. तर मी तसं न करता याचं वाटणच तयार करून घेत असते. काही सेकंदासाठी मिक्सरची फिरकी कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला हे याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी शेंगदाण्याची छान प्रकारे अशी भरड काढून घेतलेली आहे आणि तोपर्यंत मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली होती गॅसवरती आणि आता यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता, पण मी इथे तेलाचाच वापर करत आहे. तेल आता गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये मी ही शेंगदाण्याची भरड यामध्ये घालत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपले हे शेंगदाणे आणि मिरची छानपैकी परतलेली आहे. आता यामध्ये मी आपला हा भिजवलेला साबुदाणा घालत आहे. घ्यायचा आहे. साबुदाणा मी यामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठ देखील आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. या पद्धतीने जर आपण साबुदाणा केला ना तर अजिबात तो चिकट होत नाही, अगदी मो मोकळा सळसळ असा हा साबुदाणा बनतो. आता एखाद दोन मिनिटं आपण यावरती झाकण ठेवून त्याला मंद आचेवरती छानपैकी फुलू देणार आहोत. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपला हा छान असा मऊसूत साबुदाणा साबुदाण्याची खिचडी तयार आहे. एक ना एक दाणा असा छान मोकळा सळसळ झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.